नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण शेवग्याच्या शेंगांची मसाला भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी पावशेर शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या आहे. आता आपण या शेवग्याच्या शेंगा कट करून घेऊ. त्यासाठी कट करताना यांना पूर्ण कट करायचे नाही, अशा प्रकारे थोडा कट मारून यांच्या शिरा काढून घ्यायच्या. अशा प्रकारे आता आपण सर्व शेंगा कट करून घेऊ. आता आपल्या संपूर्ण शेवग्याच्या शेंगा कट करून झाल्या आहेत. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये एक टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, एक टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आलं लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊ. शेवग्याच्या शेंगा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व एक मिनिटांपर्यंत या शेवग्याच्या शेंगा तळून घेऊ. एक मिनिटानंतर शेवग्याच्या शेंगा चांगल्या प्रकारे तळल्या गेल्या आहेत. आता आपण यामध्ये चार ग्लास गरम पाणी टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून झाल्यावर हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कढईवर झाकण ठेवून ह्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. आता आपण भाजीसाठी लागणारा मसाला भाजून घेऊ. त्यासाठी येथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण दोन मीडियम साईजचे उभे चिरून घेतलेले कांदे टाकून घेऊ. आता आपण या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या कांद्याला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हा कांदा तव्यावरून काढून घेऊ. आता आपण तव्यावर पाव वाटी खोबऱ्याचे तुकडे टाकून घेऊ. आता आपण या खोबऱ्याला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत.
आता आपल्या खोबऱ्याला छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण यावर पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या टाकून घेऊ. एक टेबलस्पून पांढरी तीळ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून तिळीला छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपला मसाला चांगल्या प्रकारे भाजून तयार आहे. आता आपण हा मसाला मिक्सरमध्ये दळून घेऊ. आता आपण आपल्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजल्या आहेत का एकदा चेक करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता आपल्या शेंगा चांगल्या प्रकारे शिजून तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. येथे मी कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, हिंग, भाजून मिक्सरमध्ये दळून घेतलेला मसाला टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या मसाल्याला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपल्या मसाल्याला छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून घरगुती काळा मसाला, तुमच्याकडे जो कोणता साठवणीचा मसाला असेल तो तुम्ही वापरू शकतात. एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून धने पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले जावे यासाठी आपण यामध्ये अर्धा कप गरम पाणी टाकून घेत आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत. शेंगा शिजवताना आपण मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून दहा मिनिटांपर्यंत ही भाजी चांगल्या प्रकारे उकळून घेणार आहोत. दहा मिनिटांनंतर आता आपली भाजी चांगल्या प्रकारे उकळून तयार आहे. शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.